मित्रांनो, आज राजानं एक मोठा विक्रम केला. सलग चौथ्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी झाला. आज अं, त्याचे मालक किंवा त्याचे फॅन्स लोक ना भरपूर आनंदी किंवा खुश असतील. आज राजाची मुलाखत घेऊया आणि राजानं कसं कसं आज अं, नियोजन केलेलं पायऱ्याचं किंवा आजचा एक नंबर अं, कसा केला, कसा पळाला, कसा परफॉर्मन्स केला ते पाहूया. मित्रांनो, राजानं मला वाटतं आता एक मोठा विक्रमच करून दाखवलाय. माझ्या चॅनलवरती ना सलग तिसरी मुलाखत आहे आणि बाबांच्या बरं आता काय बोलून काय विचारू मला काय कळना झालंय, कारण राजानं कहरच केलाय. राजाचं स्पीड एवढं वाढतंय ना की तोंडाला आले की राजाच्या मनात काय असतं काय कळना. आज बाबा तुम्ही अं, किती आनंदी असाल, मला तर वाटतंय आनंद गगनात मावत नसेल.
अरे आनंदी आहे की आज आज सलग आपण चौथ्यांदा एक नंबरला आहे आपण.
आज आता बाबा आजचं जर मैदान म्हणलं ना तर अख्ख्या महाराष्ट्राची आज अं, डोळं लागलेले होते या फायनलला, कारण आज आहे ना लाईव्हला एवढी जण होती ना आतापर्यंत लाईव्हला एवढी जण कधी आली नाही, कारण सगळे दिग्गज आणि सगळे टॉपची होती ना, सगळी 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 होती ते आज मैदानात आणि फायनलला पण होती. तसल्या मैदानात एक नंबर करणं म्हणजे जोक नाही.
बरोबर आहे की.
काय सांगसाल, आज मीच अं, मला वाटतं तुमच्यापेक्षा जास्त बोलतोय.
<laughs> तुम्हीच बोला की आता, कारण कसं आहे आपण ब- मालकानं बोलण्यापेक्षा समधी बघते ते.
हा.
ते समधी अगोदरच सांगते ते आपल्याला बघायच्या अगोदर सुद्धा की बाबा राजा आहे तिथं.
हा. हा.
मग आता काय आपण काय लय बोलायचंय, सर्वांना आनंद तीच माझा बी आनंद आहे.
हा.
सर्वांना असाच राजांना आनंदित ठेवावं एवढीच राजाकडं अपेक्षा असते, कधी कोणाला म्हणजे नाराज करू नये या म्हणून तो आपला सर्वांच्या आशीर्वादाच्या जोरावर आपलं समधी बैल आपलीच आहे ते, त्या बैलांचा आशीर्वाद, त्यामुळे तो राजा पळतोय तेवढा.
हा. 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 आता आज अं, तुम्हाला खांद्यावर कुणीतरी घेतलं आणि अं, बहुतेक अं, तुम्हाला आनंद एवढा झाला की तुम्ही आज नाचला पण.
<laughs> आता काय खांद्यावर घेणारे बोर भरपूर होते, ते काय माझ्या ओळखीचे बी नाही ते काहीच नाही ते, पण आता घेतलं खांद्यावर मग आता काय करायचं.
हा.
<laughs>
काय आज काय सांगचाल राजाचा, आज काहीतरी चार शब्द बोलला पाहिजे, कारण कसं आहे माहित आहे का, आपला बैल एवढा जीवाचं रान करून स- सगळ्या टॉपच्या बैलातनी एक नंबरचं करत असेल तर त्याला खरंच मालकाची जाणीव आणि मालकाचं प्रेम ही सगळं त्याला मनातून हृदयातून कळून येत असेल.
नाही नाही ते कळतंय तेव्हाच तो पळतोय की बाबा मालकाची तळमळ काय हे त्याला कळले पाहिजे ना. आपण म्हणू काय करायचं नुसतं आता आपण मस्त इथनं उडून मस्त मुंबईत पडू वाटतंय, पण ते तसं होत नसतंय ना.
हम्म.
त्या बैलानं म्हटलं पाहिजे की बाबा मी आज अं, फायनल करणार.
हम्म.
ते बैलाच्या मनानं झालं पाहिजे ना, त्याचं ते तेवढं स्पीड बी लावलं पाहिजे, त्यानं गाड्या बी बघितल्या पाहिजे, त्या कशा पळते त्या कशा नाही.
हम्म.
आणि त्या मानानं मग त्यानं ते स्पीड आज लावलं.
हम्म.
आज तसं भरपूर स्पीड लावलंय त्यानं आज.
आता परवा दिवशी मागच्या मैदानात एक नंबर झाला, त्याच्यानंतर घरी गेल्यानंतर दोन दिवस राजाचे काय म्हणजे स्वभाव वगैरे काय बदल झालेला का, की बाबा नंबर केलाय सलग तीन मैदानात मागं केलेला नंबर, त्यानंतर आता दुसऱ्या दोन दिवसानं पळणार होता, मग काय स्वभाव त्याच्या बदल जाणवला की बाबा आता थकलाय किंवा काय?
हम्म. काय नाही काय नाही, दुसऱ्या दिवशी त्यानं माती उकारली.
हम्म.
दुसऱ्या दिवशी धुतल्याबरोबरच माती उकारली त्यानं.
हम्म.
त्याला काय बदल नाही, त्याला काय वाटत नाही असं, म्हणजे थकवा बिकवा काय वाटत नाही.
हम्म.
आताच आम्ही भेलो होतो फक्त, आता एक प्रॉब्लेम त्याला झाला होता, पण ते त्यानं ते प्रॉब्लेम बाजूला ठेवलाय.
हम्म. हम्म.
कारण आता तो पाय वर धरत होता, एक दुसराच पाय म्हणजे पायाला धरत होता, ते सोडून दुसरा पायाला तो झटका देत होता सेमी पळून आल्यावर ना.
हम्म. हम्म.
आम्ही भिलो होतो, सोडू का नको सोडू का नको असं गाडी वाटत होतं आम्हाला, पण भिलो होतो आम्ही.
हम्म.
म्हटलं तरी बी पोरं म्हणले काय होत नाही, जाऊ द्या बघूया काय होतं या, ब पळाला तर पळाला नाही तर येऊ द्या निवांत आपला.
हम्म. म्हणजे मित्रांनो मला वाटतंय राजाचं एक असं झालं की पिक्चर मधल्यागत काम झालं की मालकासाठी प्राण गेले तरी चालेल पण शान गेली नाही पाहिजे.
शान गेली नाही पाहिजे. ते त्यानं आज क- दाखवलं, कारण आम्ही लय भेलो होतो, कारण बैल सारखा पाय वर धरत होता ना सारखं, म्हणजे सेमीस आल्यापासून, पण ते त्यानं म्हणून ते दाखवून दिलं मी कुठंतरी आहे,
म्हणजे राजानं आज तुम्हाला दाखवून दिलं की काय नाही मला झालं, मी एक नंबर करणार
करणार करणार असं त्यानंच दाखवून दिलं.
हा.
कारण आम्हाला वाटत बी नव्हतं, कारण आपला बैल जरा म्हणजे बिघडल्यागत वाटत होता ना, त्यामुळं आपल्याला तशी अपेक्षा नव्हती एक नंबर करायची.
हम्म.
मग आता ते त्यानं करून दाखवलं ते, कारण आम्ही आपलं गपच बसलो होतो, कसा पळतोय कसा नाही बाबा, त्याला पाय झटाकतो या, म्हणून आम्ही जरा दुःखित होतो.
हम्म. हम्म. हम्म.
मग तरी बी पोराने गाडी नेली खाली सोडली आपले, आला एक नंबर करून आपला.
हम्म.
ही त्याची आहे बघा समधी कसरत त्याची आहे.
हम्म. हम्म.
आपण नुसतं म्हणजे माग आहे म्हणायला, गायडन्सच म्हणायचं किंवा माग मी आहे कापड सांभाळतो अशातला प्रकार झाला तो.
हा.
तू लढ मग आम्ही कापड सांभाळतो अशातलं ते करतोय.
हा. आता बाबा जी जनता असती ना बघणारी, फॅन्स लोक असते ती तुमची, त्यांचं तुमचं म्हणजे बोलणं त्याला त्यांना एवढं आवडतं ना की ते वाट पाहत असतात की राजाची एक नंबरची मुलाखत कधी पडते आणि बाबा अं, काय बोलतात. तर जे फॅन्स आहेत तुमचे किंवा राजाचे त्यांना काय सांगचाल आज?
ते काय त्यांना एकच सांगतो की मी आपला आपल्या राजाला तुम्ही असाच आशीर्वाद द्यावा, त्यानं बी तुम्हाला दुःखी करू नये आणि त्यानं असंच पळत राहावं.
हम्म.
म्हणजे कसं आहे, लांबून येते ते दीडशे दोनशे किलोमीटरवरनं काही फॅन येते ते, त्यांना म्हणजे दुःखी करू नये राजानं, अशी माझी अपेक्षा. राजाला तेवढं सांगणं असतं की बाबा येणाऱ्या माणसाला दुःखी करू नको,
हम्म.
राजानं ती आज करून दाखवलं.
करून दाखवलं आज.
म्हणजे फॅन्स लोकांचं मन तो दुखवतच नाही आणि जिंकलं त्यानं मन.
जिंकलं जिंकलं हा? जिंक जिंकलं आज जिंकलं. सर्व फॅन्स लोक आज म्हणजे खुशीत आहे ते.
लहानपणी त्याचा तुम्ही सांभाळ केलेला किंवा अडचणीतून दिवस स्वतःला दोन घास कमी पण त्याला जपलेलं, त्यानं जाणीव ठेवली.
जाणीव ठेवली त्यांना. मग जाणीवच्या जीवावरच तो पळतोय आता.
हम्म.
त्याला गरिबीची जाण आहे, समजेची जाण आहे त्याला की बाबा माणसाची तळमळ, गरिबीची जाण, अशामुळं तो आता एवढा म्हणजे स्पीडनं पळतोय.
हम्म. हम्म.
काय माणसं मध्ये म्हणले तो पायवर धरतोय, तो आता संपला, पण तसं होत नाही.
हम्म.
तो आज तीन पायानंच पळतोय. आज त्यानं मोठी मैदान मारली, ती तीन पायावरच मारली ती.
हम्म.
तुम्ही कधी बघा हे झालंय कधी त्याला अं, बारामतीला पण अजितदादा केसरीला पळावलं तेव्हापासून पायावर धरतोय तो.
हम्म.
पण काही जण आहेच की बाबा माणसं म्हणणारच की संपला आता राजा, पण तो संपत नाही.
हम्म.
या माणसाच्या आशीर्वादाच्या जीवावर तो संपत नसतो राजा.
हम्म. हम्म.
हे प्रत्येकाने ध्यानात ठेवलं पाहिजे.
आता बाबा काही लोक ना कमेंट्स करतात किंवा काय, आता त्यांना काय ह्यातलं नॉलेज नसतं कारण त्यांच्याकडे बैल वगैरे काय नसतात, पण ते म्हणतात काय माहित त्यांचं काय म्हणणं, राजाचेच फॅन की राजाला असं वेगळं काहीतरी खाद्य घालत असतील.
हम्म. नाही नाही नाही, कधी बी येऊन बघा तुम्ही आमचं घर बघा. ज्यांना कमेंट करायचे तसे त्यानं घरी येऊन बघा आमचं राजा बघा कसा आहे, आणि मग तुम्हाला कळेल की. कमेंट करणाऱ्यांनी एकच माझं सांगणं आहे की तुम्ही या आणि बघा, प्रत्यक्षात बघा, म्हणजे आमची परिस्थिती बघा तुम्ही. आज वर्ष झाला आम्ही म्हणजे वावरात पेरलेला नाही, तरी सुद्धा आम्ही एकात घेऊन त्याला हे सांभाळतोय वैरणी सकट.
हम्म.
म्हणजे हे प्रत्येकाने बघितलं पाहिजे जे कमेंट करणाऱ्यांनी, त्यांनी का अवश्य यावं घरी, येऊन माझ्याबरोबर बोलावं, चहा पाणी प्यावं आमचा आपला गरीबाचा, आणि मग जावं.
हम्म. हम्म. मित्रांनो, मी पण त्यांच्या घरी गेलेलो आहे. एकदम साधे सिंपल त्यांचं घर आहे. सामान्य कुटुंबातला बैल अख्ख्या महाराष्ट्रात आज नाव करतोय. बाबा, आजचा ह्यो आनंद आहे ना लय मोठा आहे, कारण अं, प्रेक्षकांचे डोळे लागले आणि राजाने ते करून दाखवलं. असाच राजा ना तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रात अजून जगात व्हायरल करेल किंवा प्रसिद्ध करेल ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
Thank you.